Hi student, Bhavna Jadhav क्लासेसमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता बारावी एस पी इम्पॉर्टंट क्वेश्चन पाहणार आहोत, जे की परीक्षेसाठी खूप उपयोगी ठरतात. तर पहा, परीक्षा कधी होईल याची डेट आणखीन आलेली नाही, परंतु जेव्हा कधी होईल तेव्हा तुम्हाला हे प्रॅक्टिस करण्यासाठी खूप सोपं जाणार आहे. आत्तापासून जर प्रॅक्टिस तुम्ही केली तर तुम्हाला एक्झाम कसलीच अवघड जाणार नाही. ठीक आहे. तर पहा, हे प्रश्न जे आहेत ते वारंवार येणारे प्रश्न आहेत. मी सतत प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की याचा अभ्यास करा. तर बघा, व्हिडिओला आपण जास्त टाईम न घालवता आपण प्रश्न पाहून घेऊयात, जे की खूप उपयोगी आहेत. तर पहा, जे चॅनेलवर नवीन आहेत त्यांनी चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा. तर पहा, इथे प्रश्न पहिला आहे, योग्य पर्याय निवडा. ठीक आहे. तर आता प्रश्न पहिला आहे, अर्थशास्त्र अर्थशास्त्राची जी अर्थशास्त्राची शाखा जी संसाधन वाटपाशी संबंधित आहे, तर याचं उत्तर तुम्हाला लिहायचं आहे. पर्याय तुम्हाला इथे दिलेले आहेत. पर्याय अ आहे सूक्ष्म अर्थशास्त्र, ब आहे स्थूल अर्थशास्त्र, क आहे अर्थनिर्मिती सॉरी अर्थमिती आणि यापैकी काहीही नाही. तर पर्याय तुम्हाला दिलेले आहेत अ, ब आणि क. दुसरा पर्याय आहे अ आणि ब, तिसरा आहे फक्त अ, चौथा आहे वरीलपैकी नाही. तर पहा, या प्रश्नाचा आन्सर काय येणार आहे, इथे तुम्हाला राईट करून दाखवलेलं आहे फक्त अ, म्हणजेच काय, सूक्ष्म अर्थशास्त्र. ठीक आहे. आपण जे पाहत आहेत तर ते पूर्ण आपण जे परीक्षेच्या संबंधित महत्त्वाचे प्रश्न आहेत तर ते आपण पाहत आहोत. तर अर्थशास्त्र यातील महत्त्वाचे प्रश्न आहेत. मी तुम्हाला स्क्रीन शेअर करत आहे, तुम्ही स्टॉप करून याचे आन्सर घेऊ शकतात. आपण प्रत्येक व्हिडिओचा स्वाध्याय आपण घेतलेला आहे. जर ते व्हिडिओ तुम्हाला भेटले नसतील तर प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही पाहू शकतात. जर कुठला व्हिडिओ कुठल्या स्वाध्यायाशी संबंधित पाहिजे असेल, कुठलं प्रकरण तुम्हाला तुमच्यापर्यंत भेटलेलं नसेल तर तुम्ही मला तशी कमेंट करा, मी त्यावर आणखीन एक नवीन व्हिडिओ बनवून अपलोड करेन. तर पहा, प्रश्न तुम्हाला दाखवत आहे. तिसरा प्रश्न, सूक्ष्म अर्थशास्त्रीय विश्लेषणात वापरली जाणारी पद्धत, त्याबरोबर स्थूल अर्थशास्त्रात खालील संकल संकल्पनाचा अभ्यास, तर याचे आन्सरसुद्धा दिलेले आहेत. ठीक आहे. त्यानंतर पाचवा प्रश्न, स्थूल अर्थशास्त्राची व्याप्ती, उत्तर आहे अ ब ड. त्यानंतर सहावा प्रश्न, अर्थशास्त्रीय दृष्ट्या बाजारात खालील घटकांचा समावेश होतो.
त्यानंतर प्रश्न सातवा आहे, बाजारपेठेचे वर्गीकरण स्थळाच्या आधारावर खालीलप्रमाणे केले जाते. स्क्रीनचा काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये कळवू शकतात. प्रश्न पाचवा आहे, एकजिनसी वस्तू हे या बाजाराचे वैशिष्ट्य आहे. कुठल्या बाजाराचे वैशिष्ट्य आहे? तर पूर्ण स्पर्धा आणि अल्पाधिकार. तर पूर्ण स्पर्धा म्हणजे काय, अल्पाधिकार काय, तर हे आपण पाहिलेलं आहे. तर पूर्ण स्पर्धेत विक्रेत्याची भूमिका पुढील प्रकारची असते. कुठल्या प्रकारची असते? तर तुम्हाला इथे आन्सर दिलेला आहे फक्त ब, किंमत स्वीकारणारा. ओके. त्यानंतर दहावा प्रश्न आहे, वस्तुभेद हे या बाजारपेठेत शक्य असते. कुठल्या बाजारपेठेत? तर मक्तेदारीयुक्त स्पर्धा. तर मक्तेदारीयुक्त स्पर्धा म्हणजे काय हे तुम्हाला आधी समजून घेणं गरजेचं आहे. त्यावरती आपले व्हिडिओ बरेचसे आहेत. ठीक आहे. त्यानंतर अकरावा, किंमत निर्देशांकाचा अयोग्य संबंध असलेली विधाने शोधा. त्यानंतर बारावा प्रश्न आहे, मी क्वेश्चन वाचून दाखवत आहे जेणेकरून तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून ते वाचून लिहून घेऊ शकतात. निर्देशकांचे महत्त्व खालील विधानातून शोधा. तर कुठलं आहे ते तुम्हाला निवडायचं आहे. उत्तर जे आहे त्याला इथे राईट करून तुम्हाला दाखवलेलं आहे लाल पेनाने. त्यानंतर भारदा भारान्वित निर्देशकाला लागू असणारी विधाने कुठली आहेत तर ते तुम्हाला बघायचे आहेत. त्यानंतर चौदावा प्रश्न, निर्देशकांच्या मर्यादांशी संबंधित विधाने कोणती आहेत तर ते पहा. प्रश्न पंधरावा, योग्य जोडीचा पर्याय निवडा. त्यानंतर आहे प्रश्न सोळावा, ऐच्छिक कार्यामध्ये पुढीलपैकी कार्य देतात. कोणती कोणती कार्य तर ते पहा. सतरा आहे, सरकारच्या अनिवार्य कार्यामध्ये पुढीलपैकी या कार्याचा समावेश होतो. हा दोन हजार पंचवीसमध्ये आलेला क्वेश्चन होता. त्यानंतर पहा, खालीलपैकी या अर्थशास्त्राच्या मते सार्वजनिक वित्त व्यवहार हा अर्थशास्त्र व राज्यशास्त्र यांच्या सीमारेषेवर आहे. तर त्यानंतर एकोणीसावा प्रश्न, करेतर उत्पन्न मार्गाची किंवा स्रोतांची उदाहरणे पुढीलपैकी आहेत. विसावा प्रश्न आहे, कोणत्याही शासनाच्या सार्वजनिक खर्चाची प्रवृत्ती ही खालीलप्रमाणे आहे. त्यानंतर एकवीसवा प्रश्न आहे, योग्य जोडीचा पर्याय निवडा. तर हे जे काही आहेत तर हे पूर्ण प्रश्न तुम्हाला टेलिग्रामवरती याचं तुम्हाला पी डी एफ भेटून जाईल. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा. तर पहा, मी स्क्रीन शेअर करून दाखवत आहे तुम्हाला कोणते कोणते प्रश्न आहेत. तर याचं पी डी एफ तुम्हाला टेलिग्रामवरती भेटेल. टेलिग्रामची लिंक पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम असं कमेंट करून शेअर करा, तुम्हाला लिंकही शेअर केली जाईल.
त्यानंतर पहा, असे खूप सारे महत्त्वाचे महत्त्वाचे प्रश्न मी इथे काढून दिलेले आहेत. जर तुम्हाला आवडले तर तुम्ही याचा अभ्यास करा, आवडायचा विषय नाही, इथे अभ्यास करा जेणेकरून तुम्हाला पेपर सोपा जाईल, मार्क्स चांगले पडतील. ठीक आहे. त्यानंतर पहा, त्यानंतर प्रश्न दुसरा आहे सहसंबंध पूर्ण करा. तर सहसंबंध पूर्ण करा हे एक एक मार्कासाठी तुम्हाला विचारला जाऊ शकतो. तर प्रश्न दुसऱ्यामधील आपण हे प्रश्न पाहिलेले आहेत, या प्रश्नांचा अभ्यास करा. तर दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसमध्ये बरेच काही प्रश्न आलेले आहेत, तर ते सर्व प्रश्न एकत्र करून मी तुम्हाला इथे दिलेला आहे. तर याचा अभ्यास करून जायचा आहे जेणेकरून एक्झाममध्ये तुम्हाला आला क्वेश्चन तर जास्त काही अभ्यास करण्याची गरज नाही. हां बाबा, आपण हे एकदा वाचलेलं होतं तर हे आन्सर तुम्हाला डायरेक्टली लक्षात येईल. ठीक आहे. त्यानंतर पहा, सहसंबंध आपण किती घेतलेले आहेत, एकूण बरेचसे घेतलेले आहेत. पूर्ण पेपरमध्ये जेवढे आलेले होते तेवढे एकूण किती आलेले आहेत पहा. दोन हजार चोवीसमध्ये भरपूर क्वेश्चन आलेले होते, बरेच काही मी काढून दिलेले आहेत. तुम्ही जर एकदा रीड केलात, पी डी एफ डाउनलोड करून घ्यायचा आहे आणि रीड करायचं आहे. पहा, एकोण एकोणपन्नास ते पन्नास आपण सहसंबंध पूर्ण करा हे पाहिलेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर प्रश्न तिसरा आहे खालील विधाने पूर्ण करा. तर हे सुद्धा इथे दिलेलं आहे. पहा, खालील विधाने पूर्ण करा हे सुद्धा घेतलेलं आहे. तर मी तुम्हाला दाखवते, आणखीन प्रश्न आहेत. खालील विधाने पूर्ण करा हे तुम्हाला डायरेक्टली पी डी एफ जर तुम्ही डाउनलोड करून घेतलं तर व्हिडिओ पूर्ण बघण्याची सुद्धा गरज नाही, तुम्ही ते पी डी एफमधील वाचू शकतात. मी हे तुम्हाला समजण्यासाठी किंवा माहिती असावं बाबा नोट्स कुठे भेटतील काय, तर अभ्यास करण्यासाठी उपयोगी पडेल, त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. ठीक आहे. काही अडचण असेल, कुठल्या चॅप्टरचं तुम्हाला स्वाध्याय भेटलेला नसेल तर तो चॅप्टर तुम्ही मला नाव कमेंट करून सांगा, त्यावर आपण व्हिडिओ घेऊया. किंवा जो काही कुठला तुम्हाला अवघड जातो तो चॅप्टर आपण प्रत्यक्ष वाचून घेऊया. तुम्ही व्हिडिओ जरी ऐकलात तरी तुम्हाला लक्षात येऊन जाईल. खूप असे एकोणपन्नास ते पन्नास आपण प्रश्न घेतलेले आहेत. त्यानंतर योग्य जोडीचा पर्याय निवडा. प्रश्न चौथा आपण घेतलेला आहे, कुठली जोडी योग्य, यात सुद्धा आपण बरेचसे घेतलेले आहेत. त्यानंतर प्रश्न पाचवा, अर्थशास्त्रीय पारिभाषिक शब्द सुचवा, हे सुद्धा आपण घेतलेलं आहे.
प्रत्येक चॅप्टर वाईज प्रत्येक प्रश्न उत्तर आपण बघितलेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये चिटणीसाची कार्यपद्धती, वाणिज्य संघटना आणि व्यवस्थापन याचे प्रश्न पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढील येणारे व्हिडिओज तुम्हाला भेटत राहतील, मिस होणार नाही. ठीक आहे. तर अशा प्रकारे आपण प्रश्न पाचवा पाहिला. त्यानंतर सहावा पहा, विसंगत शब्द ओळखा. तर हे सुद्धा आपण काढून दिलेलं आहे, व्यवस्थित तुम्हाला याचा अभ्यास करायचा आहे. टेलिग्राम अशी कमेंट करा, तुम्हाला लिंक भेटून जाईल. ओके, पर्सनली किंवा त्या कमेंटमध्ये तुम्हाला रिप्लाय लगेच केला जाईल. त्यानंतर प्रश्न दुसरा, यामधील प्रश्न सातवा, खालील उदाहरणांच्या आधारे संकल्पना ओळखून ती स्पष्ट करा. तर असे बरेचसे आपण इथे घेतलेले आहेत. तर तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि शेवटी तुम्हाला व्हिडिओ आवडलेला असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये टेलिग्राम हे टाईप करून सेंड करा, तुम्हाला लिंक मी शेअर करते, तिथून तुम्ही हे पी डी एफ डाउनलोड करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला याचा अभ्यास करायला सोपं जाईल. इथे पाहू शकता दोन हजार चोवीसला आलेला क्वेश्चन आहे, पंचवीसला आलेला आहे. तर पूर्ण क्वेश्चन आपण काढून घेतलेले आहेत. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण नेक्स्ट चॅप्टरचं पी डी एफ तुम्हाला भेटून जाईल, त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत अभ्यास करा, मस्त रहा. धन्यवाद.